माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी माजी नगरसेविका नम्रता फाटक आणि मीनल संखे यांच्या तोंडाला काळीमा फासलेले फोटो व्हायरल केल्यानं उद्धव ठाकरे गटाच्या महिला आघाडी आक्रमक झाल्या असून या संपूर्ण गोष्टीवर मुख्यमंत्री काय कारवाई करतील अशी त्यांनी मागणी केली आहे. शिवसेना उबाठा गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं ठाण्यात एकत्र जमा होत त्यांनी विकास रेपाळे यांच्या माध्यमातून फेसबुकवर जे काही फोटो दोन माजी नगरसेवकांचे टाकण्यात आलेत त्यांच्या विरोधात त्यांनी जोरदार आंदोलन केलं. शिवसेना उबाठा गटाच्या युवती सेना ॲडव्होकेट पूजा भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना शिवसेना गटामध्ये दोन गट पडले असून आपल्यांना सर्वात माहीत आहे, परंतु ज्या पद्धतीनं शिंदे गटामध्ये असताना देखील विकास रेपाळे यांनी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या रॅलीमध्ये माजी नगरसेविका नम्रता फाटक त्याचबरोबर माजी नगरसेविका मीना संखे यांचे फोटो फेसबुकवर टाकून या दोन्ही फोटोला काळीमापासून त्यांना अपलोड केले. त्यांच्या विरोधात शिवसेना उबाठा गट आक्रमक झाला असून ॲडव्होकेट पूजा भोसले यांनी जरी आमचे दोन गट पडले असले तरीसुद्धा बाळासाहेबांचे तत्व आणि दिघे साहेबांनी शिकवलेली शिकवण आम्ही कधीही कोणाला खाली दाखवण्याचं काम करत नाही, परंतु ज्या पद्धतीनं विकास रेपाळे यांनी केलेले हे काम आहे त्यावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे.
अशा महिलांचा अपमान कसा करू शकता? दिघे साहेबांनी तुम्हाला ही शिकवण दिली की महिलांच्या तोंडावर काळं फासा, त्यांचा अपमान करा. जरी बघा ते कोणत्याही पक्षाचे असो, हे त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण एक महिला म्हणून मला खरंच ही गोष्ट अतिशय निंदनीय वाटते. जबकी ते जे महिला आहेत त्या तिकडच्या चांगल्या नगरसेविका आहेत, त्यांनी बरेच कामं देखील तिकडे केलेले आहेत. अशा महिलाच्या तोंडावर त्यांनी कासो आणि त्यांचेच सहकार्य विरोधक असतं तर आपण समजू शकलो असतो की विरोधक आहेत, परंतु नाही, त्यांच्याच सहकारी मित्राने, त्यांच्याच पक्षातल्या मित्राने त्यांच्या तोंडावर असं रेपाळे जे आहे त्यांनी काळं असं फासून सोशल मीडियावर ती पोस्ट टाकलेली आहे. इतकी हिंमत. मला आपल्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या पक्षात अशी लोकं तुम्ही ठेवतात, अशा लोकांना तुम्ही नगरसेवक बनवण्यासाठी प्रयत्न करत आहात. माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती आहे की जो असा महिलांचा अपमान करत आहेत अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षातून हाकलून दिलं पाहिजे.
ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे रविवारी 12 मे रोजी ठाण्यात येणार आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाला ते भेट देऊन आनंद दिघे यांचं दर्शन घेतील. राज ठाकरे ठाण्यात येत असल्यानं मनसैनिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. तसंच दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण या वादावर आता राज ठाकरे हे पडदा टाकतील.
धर्मवीर आनंद दिघे आणि राज ठाकरे यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. भारतीय विद्यार्थी सेनेचे राज ठाकरे हे अध्यक्ष असताना नरेश म्हस्के यांच्यावर विद्यार्थी सेनेची ठाणे जिल्ह्याची जबाबदारी होती. राज ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले धडाडीचे कार्यकर्ते म्हणून नरेश म्हस्के यांची ओळख आहे. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून नरेश म्हस्के यांचं नाव जाहीर झाल्यावर नरेश म्हस्के यांनी राजगड येथे जाऊन राज ठाकरे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. तेव्हा ठाणे लोकसभा क्षेत्रातील मनसैनिक नरेश म्हस्के यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची ग्वाही दिली होती. रविवारी राज ठाकरे काय बोलणार यावर सगळ्यांचं आता लक्ष आहे. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी दुपारी 4:30 वाजता राज ठाकरे आनंद आश्रमाला भेट देतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबरच महायुतीचे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते देखील यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करतील. नाशिकच्या पेठ रोड भागात रामशेज किल्ल्यानजीक नवीन कंपनी सुरू करण्यासाठी पुरातत्व विभागाचं नाहरकत प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात 1.5 लाखाची लाच स्वीकारणाऱ्या पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्याच्या हीन कृत्याबद्दल ठाण्याचे आमदार आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संजय केळकर यांनी संताप व्यक्त करून या अधिकाऱ्यांचं तातडीनं निलंबन करण्याची मागणी केली आहे. तसंच गेल्या काही वर्षात केलेल्या निर्णयांचं ऑडिट आणि आत्तापर्यंत दिलेल्या नाहरकत प्रमाणपत्र प्रकरणाचं ऑडिट करण्याची मागणी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. मुनगंटीवार यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीनं प्रधान सचिवांना दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याच्या सूचना देत त्यांच्या कामाचं आणि दिलेल्या नाहरकत प्रमाणपत्राचं ऑडिट करण्याचे आदेश पत्राद्वारे दिले आहेत. नाशिकच्या पेठ रोड भागात रामशेज किल्ल्यानजीक तक्रारदारास कारखाना सुरू करण्यासाठी राज्य पुरातत्व विभागाच्या नाशिक सहाय्यक संचालक कार्यालयाकडून नाहरकत प्रमाणपत्राची आवश्यकता होती. त्यांनी सरकारवाड्याच्या प्राचीन वास्तूत कार्यरत सहाय्यक संचालक पुरातत्व आणि संग्रहालय कार्यालयाकडे अर्ज केला होता. हे प्रमाणपत्र देण्याच्या मोबदल्यात सहाय्यक संचालक आरती मृणाल आळे यांनी सोमवारी 1.5 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानंतर सहाय्यक संचालक आरती आळे यांना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे ही रक्कम त्यांनी पुरातत्वचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्या नावानं स्वीकारल्याचंही निष्पन्न झाले. याबाबत ठाण्याचे आमदार आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संजय केळकर यांनी संताप व्यक्त करून या अधिकाऱ्यांचं तातडीनं निलंबन करण्याची मागणी तसंच त्यांनी मागील काही वर्षात केलेल्या निर्णयांचं ऑडिट आणि आत्तापर्यंत दिलेल्या नाहरकत प्रमाणपत्र प्रकरणाचं ऑडिट करण्याची मागणी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. त्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीनं प्रधान सचिवांना दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याच्या सूचना देऊन त्यांच्या केलेल्या कामांचं आणि दिलेल्या नाहरकत प्रमाणपत्राचं ऑडिट करण्याचे आदेश पत्राद्वारे दिले आहेत.
महाराष्ट्रातील गडकिल्ले स्मारकं आहेत ज्यांना ऐतिहासिक महत्त्व आहे. अशा ऐतिहासिक वास्तूंकरिता, त्यांच्या डागडुजीकरिता पुढील पिढ्यांना स्मारकांचं महत्त्व कळावं याकरिता शासन मोठ्या प्रमाणात निधी देते. तर काही अधिकारी गडकिल्ल्यांच्या कामांकरिता परवानगीही देत नाहीत. वर्षानुवर्ष परवानग्या रखडवतात. शासनाकडून येणाऱ्या निधीत कमिशन खातात. ही बाब गंभीर असून सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून गडकिल्ल्यांसाठी आणि स्मारकांसाठी येणाऱ्या निधीवर चौकीदाराचं काम करणार असल्याचे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी सांगितलं.
साहेब, पुरातत्व खात्याच्या मोठ्या अधिकारी आहेत श्री गर्गे आणि आरती काळे, सहाय्यक संचालक, यांना नुकतीच आता लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे त्यांच्यावरती, लाच घेताना त्यांना पकडले आहे. याबाबत आपली काही प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे ही बाब केवळ दुर्दैवी नाही तर संतापजनक पण आहे. कारण की शासन शिवरायांच्या विचाराप्रमाणे शिवशाहीचं शासन या ठिकाणी असावं, त्या अनुषंगाने निरनिराळी धोरणं बनवत असतं, निरनिराळ्या योजना आखत असतं आणि त्या विचाराने शासन चालत असतं. आणि त्या दृष्टीने देखील ही जी गडकिल्ले आहेत, स्मारकं आहेत की ज्याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे, त्याच्यासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी देखील देत असतं. 223 कोटी आपल्या शासनाने निधी या सगळ्या विभागाच्या करता दिला आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये निरनिराळी स्मारकं आहेत. तसं नाशिक जिल्ह्यामध्ये पण 14 कोटी रुपये म्हणजे काही कमी नाही की तिथली जी काही स्मारकं आहेत, संरक्षित स्मारकं जवळजवळ 75 आहेत, संरक्षित किल्ले आहेत, त्यामुळे त्या स्मारकांना योग्य पद्धतीने त्याची डागडुजी राहावी, पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढ्यांना त्याची माहिती असावी म्हणून शेवटी हा निधी दिला जातो. आणि तोच आपला हपापाचा माल गपापा केल्यासारखं जर कोणी करत असेल, त्याच्यावर कमिशन घेत असेल, त्याच्यामध्ये परवानग्या द्यायला देखील अडवणूक करत असेल, तर हे अपेक्षित पण नाही, अभिप्रेत पण नाही. आणि त्याच्यामुळे एकतर ताबडतोब या सगळ्या प्रकाराची, कारण आता नाशिकला 14 कोटी रुपये दिलेले आहेत, हे निरनिराळ्या कामाकरता दिलेले आहेत, तिथले निरनिराळी जी स्मारकं आहेत, किल्ले आहेत, त्याच्यामुळे तिथे समजा खर्च झाले असतील तर त्याची चौकशी देखील झाली पाहिजे. आणि त्या संबंधामध्ये जर निधी खर्च झालेला असेल आतापर्यंत, कारण की GRच आहे आणि GR मला वाटते मार्च 23चा आहे आणि त्याच्याप्रमाणे जर त्याच्यामध्ये खर्च झाला असेल तर त्याचं ऑडिट देखील समोर आणलं पाहिजे.
आम्ही खोक्यांचे भुकेलेलो नाही, तर आम्ही आशीर्वादाचे भुकेलेलो आहोत. आम्हाला आशीर्वाद पाहिजे मतदारांचे, आम्हाला आशीर्वाद पाहिजेत मातोश्रींचे. लोकप्रतिनिधी पद जे आम्हाला मातोश्रीने प्राप्त करून दिले ते गद्दारांना काय कळणार? त्यामुळे आम्ही मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलो आहोत, असा जबरदस्त टोला शिवसेना नेते विनायक राऊत यांनी ठाण्याच्या सभेत शिंदे गटाला लगावलाय. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ कोपरी येथे महासभा एकनिष्ठतेची या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राऊत यांनी शिंदे गटावर जोरदार निशाणा साधला. तसंच राजन विचारे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास राऊत यांनी व्यक्त केलाय. शिवसेना फोडणाऱ्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का मारला जाणार असून पुढची पिढी देखील त्यांना माफ करणार नसल्याची टीका राऊत यांनी केली आहे. तसंच ही निवडणूक भारत मातेची आहे, ही निवडणूक संविधानाची आहे, ही निवडणूक घटनेची आहे, ही निवडणूक स्वातंत्र्याची असल्याचं राऊत यांनी सांगितलं. दिल्लीमध्ये बसलेल्या हुकुमशाहीची राजवट आपण आणि राजन विचारे संसदेत बसून पाहत आहोत. कशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करून देश लुटला जातोय. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे, प्रियंका जोशी, विक्रांत चव्हाण, सुहास देसाई, केदार दिघे, वंदना शिंदे, मनोज शिंदे, राजेंद्र राजे, कृष्णकुमार कोळी, प्रदीप शिंदे, संजय ब्रीद, चंद्रकांत पवार, रेखा खोपकर, सुजाता घाग, समिधा मोहिते, ज्योती कोळी, दयानंद वाल्मिक, मोहन तिवारी, विक्रम खामकर, संतोष केणे आदीही उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारेंचा आम्हाला अभिमान असून एक सच्चा कार्यकर्ता, निस्वार्थ सेवा करणारा एक लोकप्रतिनिधी, एक निष्ठावंत कसा असला पाहिजे हे राजन विचारेंकडून शिकावं. ज्यांच्या हृदयात गद्दारी भिनली आहे, बेईमानी आहे, खाल्ल्या ताटात घाण करणाऱ्यांकडून निष्ठेची अपेक्षा नाही, असंही विनायक राऊत यांनी सांगितलं. तर शिवसेना इंडिया आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या कोपरी येथील या जाहीर सभेत शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी गद्दार गटावर तोफ डागली. म्हस्के यांना उमेदवारी म्हणजे महायुतीनं सगळी मस्करी केल्यासारखंच असल्याचा टोला अंधारे यांनी लगावला. तसंच मुख्यमंत्र्यांना आपल्या स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करता येत नाही, यातच सगळी नाचक्की असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर ज्या बाळासाहेबांनी छोट्यातल्या छोट्या माणसाला मोठा नेता केला, ज्या ठाण्यावर बाळासाहेबांनी मनापासून प्रेम केलं, ज्या ठाण्यावर बाळासाहेबांनी आपलं मानलं, त्याच बाळासाहेबांच्या मातोश्रीवर पहिला खड्डा ठाण्यातच खोदला गेला. गद्दारीची छाप ठाणेकरांच्या डोक्यावर बसला आहे, तर लवकरच मिटवायचं असल्याचंही यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
तसंच सर्वपक्षीय नगरसेवक आणि कार्यकर्त्यांना आपलं एकच सांगणं आहे की तुम्हाला नरेश म्हस्केंनी दिलेला त्रास विसरू नका. कोपरीसह ठाण्यातील अनेक नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचे हाल नरेश म्हस्के यांनी केले आहेत. भाजपच्या नगरसेवकांनाही माझं सांगणं आहे की आज जे तुमच्याकडे येत आहेत आणि खांद्यांवर हात टाकतील, परंतु तुम्हाला सगळ्यांनी दिलेला त्रास विसरू नका, असं जबरदस्त टीका काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेला आमदार जितेंद्र आव्हाड यांचं प्रत्युत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबार येथील जाहीर सभेतून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधला होता. पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या या टीकेला आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिले. आपल्याला नरेंद्र मोदी यांचे दोन शब्द सर्वाधिक खटकल्याचं त्यांनी सांगितलं. शरद पवार हताश आणि निराश झाले आहेत. 84 वर्षाचा योद्धा हताश आणि निराश होऊ शकत नाही. आजही ज्या उत्साहानं ते अग्रेसर भूमिका घेऊन पुढे जात आहेत आणि त्यांनी जे काही दौरे केले आहेत त्यामध्ये शरद पवार हताश आहेत असं म्हणणं म्हणजे तुम्ही शरद पवार यांना ओळखलंच नसल्याचं आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना NDA सोबत येण्याची ऑफर दिली आहे. मोदींच्या या ऑफरवर पलटवार करताना जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार यांचं त्यांच्या विचारधारेवर प्रेम असल्याचं सांगितलं. काँग्रेस ही एक गांधी आणि नेहरूंची विचारधारा आहे. ज्या विचारधारेसाठी त्यांनी स्वतःचा घर तुटताना पाहिलंय, त्यांना यायचं असतं तर ते कधीच आले असते. त्यांना अजितदादांची काय गरज, ते थेट तुमच्याचकडे आले असते, अशा शब्दात आव्हाड यांनी मोदींवर निशाणा साधलाय. नरेंद्र मोदी यांनी हे वक्तव्य लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी आणि पक्षापक्षांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी केलं आहे. तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान कसा करतात हे संपूर्ण भारतानं पाहिले. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी देखील देशातील सर्वात ज्येष्ठ नेता असा उल्लेख शरद पवारांचा केला आहे. या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो पक्ष यांनी चोरून आणि पळवून नेलाय, असा हल्लाबोलही जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.
करण्यासाठी बोलून गेले आणि तुम्ही अजित पवारांना जॉईन व्हा. अरे या पक्षाचे मालकच शरद पवार आहेत, जो यांनी पळवून नेलेला आहे, चोरून नेलेला आहे, तो पण तुमच्या मदतीने, त्यांच्याबरोबर असं सांगताय.
सर, पंतप्रधान हे आजपर्यंत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत आलेत, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकली बाळासाहेबांची संतान असं देखील म्हटलेलं आहे.
हे चुकीचं आहे. नकली बाळासाहेबांची संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या त्यांच्या मातृत्वावर, त्यांच्या पितृत्वावर शंका घेताय का? नकली बाळासाहेब म्हणजे काय? हे आपल्या बोलण्याला काही मर्यादा ठेवायच्या आहेत की नाही?
म्हणजे बाळासाहेबांच्याबद्दल असे अपमानास्पद उद्गार काढणं हे अतिशय चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. त्यांच्या मातेबद्दल संशय घेणं चुकीचं आहे. असं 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 होताच कामा नये, असं होताच कामा नये.